भक्ती मार्गामध्ये साधकाच्या मार्गात येणारी जी महाविघ्न आहेत त्या विघ्नांचा नाश करण्याचं सूत्र देवानी एका ओवीमध्ये सांगितलेलं आहे. अध्याय नंबर 28, ओवी नंबर 633. देव म्हणतात, तेवी सद्भावे सत्संगती, मुखी अखंड नामकीर्ती, भावे करिता संतांची भक्ती, महाबाधा निर्दळिती साधक. अर्थ, देव म्हणतात की सद्भावनेने सत्संगती धरली, मुखात अखंड हरिनाम सुरू ठेवले व श्रद्धेने संतांची सेवा केली तर साधक हा महाविघ्नांचा नाश करू शकतो. आता या ठिकाणी व्यवस्थित आपण एक एक शब्द समजून घेऊया की महाविघ्न म्हणजे तरी काय. विघ्न म्हणजे संकट हे सर्वांना माहिती आहे, परंतु मग महाविघ्न म्हणजे काय? मनुष्याचे खरे शत्रू हे ते षडविकार आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आणि अहंकार हे षडविकार माणसाचे खरे शत्रू आहेत. कारण ते मनुष्य देहाचं जे मुख्य उद्दिष्ट आहे म्हणजे तेच ईश्वर प्राप्तीचं, त्या उद्दिष्टापासून दूर नेत असते. म्हणून ह्यांना महाविघ्न म्हणलेलं आहे. हे आयुष्यामध्ये असले तर प्रगतीमध्ये फार मोठे अडथळे निर्माण होत असतात. हे 6 षडविकार आपले खरे शत्रू आहेत. म्हणून या महाविघ्नांचा नाश करण्याचे सूत्र देवाने 3 उपाय देऊन इथे सांगितलेले आहेत. पहिला उपाय देव म्हणतात सद्भावे सत्संगती, म्हणजे संतांची संगत धरायची, परंतु कशी? सद्भावनेने, चांगल्या भावनेने. बघा, जया जैसी भावना तया पूर्वी नारायणा, हे वाक्य संतांच्या संगतीत असताना होत असतं. जया जैसी भावना. म्हणून संतांबरोबर राहताना अति दक्षता बाळगावी लागते की आपल्या मनामध्ये शुद्ध विचार असले पाहिजे, सद्भावना असली पाहिजे, जेणेकरून आपल्या संतांची कृपा होईल. म्हणून सद्भावनेने सत्संगती करावी. दुसरं सांगितले देवाने, मुखी अखंड नामकीर्ती. म्हणून नामस्मरण जे कलियुगामधलं सगळ्यात मोठं साधनेचं आधार आहे ते म्हणजे नामसंकीर्तन. देवाला प्राप्त करण्यासाठी साधना, सेवा आणि समर्पण पाहिजे. साधनेमध्ये नामसंकीर्तन पहिले येते. आता या नामसंकीर्तनात म्हणतात अखंड नामस्मरण करा. जसं तुकाराम महाराजांनी केलं, भक्त प्रल्हादांनी केलं, तसं अखंड नामस्मरण देवाचं आपण मुखामध्ये ठेवावं. अखंड नामस्मरणाने आपल्या चित्ताची शुद्धी होते.
आपल्या मनात असलेल्या वासना कमी होतात, विषय विकार कमी होतात आणि असं करून करून चित्त शुद्ध करण्याचं काम हे हरिनाम संकीर्तन म्हणजेच अखंड नामस्मरण करत असते. सद्भावनेने सत्संगती जर धरली तर संत आपल्याकडून अनेक प्रकारचं साधना करून घेतात, आपल्या मुखातून अखंड देवाचं नामस्मरण करून घेण्याचा प्रयत्न ते करत असतात. अशा प्रकारे संत संगतीने आपला खूप मोठा फायदा होत असतो. म्हणजे जनार्दन स्वामी म्हणतात, करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा तो दोहरा उगवेल, पूर्वीचा तो दोहरा उगवेल. म्हणून संत संगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, असं संतांनी सांगितलेलं आहे. आणि तिसरी आणि अत्यंत चांगली आणि महत्त्वाची गोष्ट जी सांगितलेली आहे ती श्रद्धेने संतांची सेवा केली पाहिजे. कारण संतांची संगत धरून जर आपण त्यांची सेवा नाही केली तर पुण्य करता होय पाप. म्हणून संतांची संगत धरलीच पाहिजे आणि त्याही ठिकाणी सद्भावना असली पाहिजे, परंतु ते करत असताना निष्क्रिय न राहता आपण सेवा केली पाहिजे, सेवा भाव ठेवला पाहिजे, श्रद्धेने सेवा केली पाहिजे. आणि श्रद्धेने संतांची सेवा केली असता देव म्हणतो की या साधकांना अशी शक्ती प्राप्त होते की ते या सगळ्या महाविघ्नांचा नाश करू शकतात. महाविघ्न कोणते? अज्ञानाचा नाश, षडविकारांचा नाश, बरं का, षडविकार यांचाही नाश या ठिकाणी होत असतो. विकारांबरोबरच आणखी एक वाक्य संतांनी सांगितलेलं की ऐंदी मतिमंद असे जे लोक असतात त्यांचासुद्धा कधीच उद्धार होत नाही, यांना कधी देव प्राप्त होत नाही. म्हणून षडविकारांबरोबरच आळस हा देखील आपला फार मोठा शत्रू आहे. मंदबुद्धी हे सुद्धा आपली एक शत्रू आहे. या दोन गोष्टीसुद्धा या सहा शत्रूंसारखेच आहेत आणि ह्यांनासुद्धा आपल्याला दूर केलं पाहिजे.